शुभ सकाळ सर्वांना. आता वाजले आहेत सकाळचे सहा आणि माझं झाडून रांगोळ सगळी झालेली, कारण आज आहे संक्रांतीचा दिवस आणि घरामध्ये भरपूर कामे असतात. मंदिरामध्ये पण जायचं आहे वानवसा करायला, कारण विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे जवळ, तर लवकर सगळं आटपून जायचं आहे. तर इथं करीत आहे मी मंदिरात न्यायची सगळी तयारी. तर सगळं जे वाण कट करून ठेवलेलं होतं ते सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मंदिर जवळच आहे, पण पायी पायी जावं लागतं. तर अशी झालेली आहे तयार, ग्रीन साडी, पिंकवालं ब्लाऊज, मस्त बांगड्या वगैरे, सुवासिनीचं सगळा साज करून निघलेले आहे मंदिरला. आणि आधी तर घरच्या देवाला आपण वाण देतो, तसंच मग दरवर्षीप्रमाणे तिळगुळ वाण दिलेला आहे मी देवाला, तुळशीला पण वाहिलेला आहे. आणि आमच्या जे सासूबाई आहेत ते सवासीन वारलेल्या आहेत, तर त्यांना पण वाण दिलेला आहे. आणि त्यांचा पण जे आहे म्हणलं तर खण ते पण मला पूजावं लागतं आणि त्यांच्या नावची सवासीन बी आज जीव घालावं लागते. तर चला आता निघलेली आहे मी मंदिरला. आणि आमच्या मंदिरला जाता जाता रस्त्यावर जे रांगोळी टाकते तर विविध प्रकारचे आमच्या साऊथमधल्या, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता आलेली आहे मंदिरामध्ये आणि खूप छान असं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. आणि दरवर्षी आधी रुक्माईला वाण देऊनच मग वाण वौसा करून मग घरी गेल्यावर हळदी कुंकाला बाया वगैरे बोलवितोय. तर बा किती छान असं मस्त डेकोरेशन केलं होतं आज मंदिरामध्ये. आणि खूप छान विठ्ठल रुक्माईची जी मूर्ती इतकी सुंदर दिसू लागली आज. आणि इथं छानपैकी मी वानवसा केलेला आहे आणि मला बाया पण अशा भरपूर भेटल्या. घरी जर बाया बोललं तर लवकर टाईमवर येत नाहीत आणि स्वयंपाक वगैरे करून बाहेरले जे असते तर जेवायला येते, तर त्याच्यामुळं मला लवकर करून जावं लागतं. म्हणून मी मंदिरामध्येच वानवसा जे करीत आहे आणि वानवसाचे जे महत्त्व आहे ते भरपूर आहे. तर असं मस्त छान मी आधी विठ्ठल रुक्माईला दिले होते वाण आणि मग पुन्हा पा मला पाच सात बाया पण मिळाल्या होत्या अशा तिळगुळ वगैरे सगळे देऊन छान मी वानवसा पण केलेला आहे. महादेवाची पण मूर्ती आहे, बालाजी मूर्ती, तर सगळ्याचं दर्शन घेतलेलं आहे. आणि खूप छान अशी आज पूजा झालेली होती. आणि पुन्हा गडबड तर संक्रांतीच्या दिवसाची दिवसभर जे कामं असतात ते सरत नाहीत. तशा भरपूर हळदी कुंकाला बाया पण भेटल्या होत्या, एक नाही तर सात बायांचा असं वानवसा झालेला आहे. आणि पुन्हा आता निघलेले आहे मी घराकडे, कारण घरी जाऊन पुरण घालायचं आहे. कारण तिळाची पोळी काही करीत नाही मी, कारण सुगड्याला जे मान असतो ते पुरणपोळीचाच असतो. तर बघा किती सुंदर रांगोळी आहे. तर ह्याच्यातली कोणती रांगोळी तुम्हाला आवडली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए.
कहने को तो खेल है ये तेरा मेरा साझा, पर मेरे।
आणि पुन्हा घरी आलं की केलं होतं पुरणाचा स्वयंपाकाची सुरुवात, कारण जे आपल्या सुगड्याला आहे पुरणाचाच मान आहे. कुणी कुणी तिळाच्या पोळ्या पण करतं, पण मी महाराष्ट्राची असल्यामुळे आमच्या महाराष्ट्रामध्ये चौकट जे आहे ते सुगड्यांना पुरणाचाच निवद असतो. तर मी दरवर्षी किती उशीर राहून काही राहू पुरणाचा स्वयंपाक करीत असते. तिळचं कोण काय आधीच वाटून ठेवतो आणि झटपट स्वयंपाक होतो, पण पुरणाचं तसं नसतं, जवाची तवा सगळं करावं लागतं.
तर छानसं पुरण शिजून घेतलं होतं आणि मस्त असं पुरणाचा स्वयंपाक करीत करायचा आहे आज. आणि खूप उशीर झाला होता. आधी तर साधा स्वयंपाक केला होता, मला उपास असते पण सगळ्यांना तर जेवायचं असते, त्याच्यामुळे आधी सगळ्यांना स्वयंपाक करून दिला आणि पुन्हा मग मी पुरणाची सुरुवात केलेली आहे.
उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए।
कहने को तो खेल है ये तेरा मेरा साझा, पर मेरा दिल है पतंग और तेरी नजर मांझा. मांझे से लिपटी ये पतंग जुड़ी जुड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए.
दो दिल उड़े, दो दिल उड़े, ऊंचे आसमानों में जुड़े. दो दिल उड़े, दो दिल उड़े, ऊंचे आसमानों में जुड़े. मुझे कब था पता ही.
तर झालेला आहे संक्रांतीचा सर्व स्वयंपाक सगळा कंप्लीट. तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हॅपी संक्रांती सर्वांना. आणि कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.